बुलेट ट्रेन ही भारतीय रेल्वेच्या इतिहासातील सर्वोच्च मानबिंदू मानला जातो. तब्बल एक लाख कोटींचा खर्च करून ही बुलेट ट्रेन भारतामध्ये धावणार आहे. जागतिक दर्जाच्या शिंकासेन डब्यांनी ही बुलेट ट्रेन जी आहे ती बनवली जाणार आहे. जपानचं अर्थसहाय्य आणि तंत्रसहाय्य लाभलेली ही बुलेट ट्रेन पूर्णतः सुरक्षित आणि सुलभही असेल.
वर्ष दोन हजार अकरा जपानमध्ये भूकंप आला. जमीन हादरू लागली, वस्तू पडू लागल्या, रस्त्यावरच्या गाड्या जागच्या जागी थरथरू लागल्या. मात्र ताशी तीनशे वीस किलोमीटरच्या वेगाने धावणारी बुलेट ट्रेन मात्र कोलमडली नाही. वाऱ्याच्या वेगाने धावणारी ही ट्रेन वेगाला आवर घालून सुरक्षितरित्या थांबली. हे कसं शक्य झालं? सात पूर्णांक एक रिश्टर स्केलच्या विनाशकारी भूकंपात जपानचं मोठं नुकसान झालं, मात्र बुलेट ट्रेनवर त्याचा परिणाम झाला नाही. भूकंप आला असला तरी ट्रेन ट्रॅकवरनं खाली घसरली नाही आणि शेकडो लोकांचा जीव बचावला. हे शक्य झालं केवळ सिस्मोमीटर म्हणजेच भूकंप मापकामुळे. लवकरच भारतातही बुलेट ट्रेन धावणार आहे. मुंबई ते अहमदाबाद या मार्गावर धावणाऱ्या बुलेट ट्रेनच्या मार्गावर हे सिस्मोमीटर बसवण्यात येणार आहे. या सिस्मोमीटरच्या मदतीनं अवघ्या काही सेकंदात वाऱ्याच्या वेगानं धावणाऱ्या बुलेट ट्रेनचा वेग नियंत्रणात आणता येणार आहे. मुंबईजवळ डहाणू तर राज्यातील कोयना, लातूर, गुजरात येथील कच्छ जवळ हे सिस्मोमीटर बसवण्यात येणार आहे.
मुंबई ते अहमदाबाद तीनशे वीस किलोमीटरचा प्रति तासाला प्रचंड वेगाने धावणारी बुलेट ट्रेन लवकरच प्रवाशांच्या सेवेसाठी येणार आहे. यात आता सिस्मोमीटरचं इन्स्टॉलेशन करण्यात येणार आहे. एकूण अठ्ठावीस सिस्मोमीटरचे इन्स्टॉलेशन करण्यात येणार आहे. सिस्मोमीटर काय आहे आणि याचा उपयोग कशासाठी होणार आहे पाहूयात.
National high speed railway corporation लिमिटेडकडनं बुलेट ट्रेनचं सर्व काम पाहिलं जात आहे. केंद्र सरकारसोबत महाराष्ट्र सरकार आणि गुजरात सरकार यांच्या संयुक्त भागीदारीत उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पाला जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सीचे अर्थसहाय्य लाभलंय आणि आता जपानच्याच धर्तीवर देशातल्या बुलेट ट्रेन मार्गावर सिस्मोमीटर बसवण्यात येणार आहे.
जसं लातूरमध्ये अर्थक्वेक आला आहे, कच्छ एरियामध्ये हिस्टॉरिकल एव्हिडन्सेस आहेत, तिथे ट्रेमर्स येतात. तर त्याला कसं काय आपण पहिले डिटेक्ट करून इमिडिएटली ट्रेन ऑपरेशन स्टॉप कसं करायचं, हे same technology we are taking it from Japan. तर आमची पाचशे आठ किलोमीटर लाँग अलाइनमेंट आहे फ्रॉम अहमदाबाद टू मुंबई. तर बावीस सेस्मोमीटर, सेस्मोमीटर ते इन्स्ट्रुमेंट आहे जे अर्थक्वेकला अर्थक्वेक ट्रेमर्सला डिटेक्ट करतात, अजून ते सेन्स करून ते सिग्नल्स देतात. ते बावीस ट्वेंटी टू seismometer आम्ही फाईव्ह हंड्रेड एट किलोमीटर्समध्ये लावणार.
पंतप्रधान मोदींचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेली बुलेट ट्रेन भारतीय रेल्वेच्या इतिहासातील सर्वोच्च मानबिंदू मानला जातो. अत्यंत जलद, अत्यंत सुरक्षित आणि अत्यंत कार्यक्षम प्रणाली या त्रिसूत्रीची ही बुलेट ट्रेन असणार आहे. मुंबई ते गुजरात या मार्गावर एकूण बारा स्थानकं असणार आहेत. मुंबई, ठाणे, विरार, बोईसर, वापी, बिलीमोरा, सुरत, भरूच, बडोदा, आणंद, अहमदाबाद आणि साबरमती अशी बारा स्थानकं आहेत. बुलेट ट्रेन मार्गावर दोन आगार बांधण्यात येणार आहेत. एक आगार ठाणे स्थानकाजवळ तर दुसरं साबरमती स्थानकाजवळ बांधण्यात येणार आहे. महाराष्ट्र, गुजरात ही दोन राज्य तसंच दादरा नगर हवेलीतून जाणार. प्रकल्पाची एकूण लांबी पाचशे आठ पूर्णांक सात किलोमीटर. बुलेट ट्रेनचं भुयारी आणि उन्नत मार्ग असणार. मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुल बुलेट ट्रेनचं पहिलं स्थानक असेल आणि अहमदाबादमधील साबरमती बुलेटचं शेवटचं स्थानक. एकूण मार्गापैकी महाराष्ट्रात एकशे चोपन्न पूर्णांक शहात्तर किलोमीटर अंतर.
ह्याचं फाउंडेशन लेन लिंक स्टोन सेरेमनी झाली होती चौदा सप्टेंबर दोन हजार सतरामध्ये. अजून हा प्रकल्प मुंबई ते सा साबरमती जे अहमदाबादमध्ये आहे, हे पाचशे आठ किलोमीटर्स लाँग प्रोजेक्ट आहे आमचा. ह्याच्यामध्ये बारा स्टेशन राहणार. ह्याच्यामध्ये आठ स्टेशन गुजरातमध्ये आहे, चार स्टेशन महाराष्ट्रामध्ये आहे. अजून हा प्रकल्प टार्गेटेड आहे डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये सुरू होणार, पण त्याच्या पहिले टू थाउजंड ट्वेंटी टूमध्ये आम्ही एक पर्टिक्युलर स्ट्रेच ह्याला कमिशन करणार, त्याच्यामध्ये टेस्ट ट्रायल होणार आणि टू थाउजंड ट्वेंटी थ्री डिसेंबरपर्यंत आमचे सगळे ऑपरेशन स्टार्ट होऊन जाणार. ते आमचं टार्गेट आहे.
या ट्रेनमुळे मुंबई ते अहमदाबाद हे अंतर केवळ दोन तास पन्नास मिनिटात कापलं जाणार आहे. स्टँडर्ड आणि बिझनेस अशी वर्गवारी असलेल्या बुलेटला सुरुवातीला केवळ दहा डबे असणार आहेत. भविष्यात ते सोळा पर्यंत वाढवण्यात येतील. प्रत्येक ट्रेनची प्रवासी क्षमता सातशे पन्नास इतकी असणार आहे. महाराष्ट्रातनं जाणारा एकवीस किलोमीटरचा पट्टा भूमिगत, त्यातील सात किलोमीटरचा पट्टा खाडी खालनं. बुलेट ट्रेनच्या प्रवासात ऑल स्टॉप आणि रॅपिड स्टॉप अशा सेवा असणार आहेत. रॅपिड ट्रेन मुंबई, सुरत, बडोदा आणि अहमदाबाद स्थानकांवरच थांबणार. बुलेट संपूर्णपणे स्वयंचलित प्रणालीवर चालणार. बुलेटमध्ये बाह्य तसेच अंतर्गत तापमानाचा आढावा घेणारे सेन्सर्स असणार. ट्रेनच्या वेगानं निर्माण होणारा आवाज कंपन शोषून घेण्यासाठी ध्वनिरोधक कुंपण सुद्धा असणार.
अर्थक्वेक प्रोन एरिया आहे जपान, ते take lot of care about earthquake. तर तेच आम्ही सेम टेक्नॉलॉजी इथे इम्प्लिमेंट करणार आहोत. त्याच्यामध्ये अहमदा तुम्हाला माहीत असणार लातूरमध्ये अर्थक्वेक आला आहे, कच्छ एरियामध्ये हिस हिस्टॉरिकल एव्हिडन्सेस आहेत, तिथे ट्रेमर्स येतात. तर त्याला कसं काय आपण पहिले डिटेक्ट करून इमिडिएटली ट्रेन ऑपरेशन स्टॉप कसं करायचं, हे same technology we are taking it from Japan. तर आमची पाचशे आठ किलोमीटर लाँग अलाइनमेंट आहे फ्रॉम अहमदाबाद टू Mumbai.
आणि अशी ही अत्याधुनिक तंत्रज्ञानानं युक्त, भूकंपातही न घसरणारी, वाऱ्याच्या वेगानं प्रवासाचा अनुभव देणारी बुलेट ट्रेन प्रत्यक्षात धावायला अजून बराच अवकाश आहे.
सिस्मोमीटर हे जपानमध्ये ऑलरेडी सिस्टम आहे. जपानच्या काही अधिकाऱ्यांनी त्याचबरोबर भारतातल्या अधिकाऱ्यांनी दौरा करून याचा अभ्यास केलेला आहे. मात्र गेल्या वर्षी हा अभ्यास पूर्ण झाला असून आता मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या मार्गावरती अठ्ठावीस सिस्मोमीटर इन्स्टॉलेशन करण्यात येणार आहे. याचं काम जर पाहिलं तर आतापर्यंत सुरू करण्यात आलेलं नाहीये, पण लवकरच याचं काम सुरू करण्यात येणार आहे. जर पाहिलं तर ह्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये मोठी दुर्घटना होत असेल तर यावरती मात करून अनेकांचे प्राण वाचू शकतं. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रांत बैलेसह मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा TV nine Marathi dot com.